अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे. गुड न्यूज म्हणजे अशी की बरेच वर्ष सांभाळलेली हजारो पुस्तकं मी यावेळेला ज्यांना खरोखर गरज आहे अशांना वाटली. म्हणजे मठामध्ये अनेक लोकं आली होती जे ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यास करतायत त्यांना ज्योतिषशास्त्राची पुस्तकं दिली, जे साधनेमध्ये काम करतायत त्यांना मंत्रशास्त्र आणि त्या विषयाची सगळी पुस्तकं दिली, जे बॉटनीमध्ये म्हणजे वनस्पतीशास्त्रामध्ये जे काम करतायत त्याच्यामध्ये ती सगळी पुस्तकं त्यांना दिली, जे आयुर्वेदामध्ये काम करतायत ते सगळे जुने ग्रंथ त्यांना मी दिले. अशा हजारो पुस्तकं आता गेल्या आठवड्यामध्ये सगळ्यांना वाटली. म्हणजे माझ्याकडे जी लायब्ररी होती माझी स्वतःची, ती सगळी लायब्ररी मी सर्वांना प्रेमाने वाटली. त्यांना फक्त एकच सांगितले मी की ह्या ज्ञानाची रद्दी करू नका, कारण मी कधी रद्दी केलेली ज्ञानाची. गुरुची निंदा करणं अतिशय चुकीचे. ज्ञान हे गुरुकडनं मिळतं, पुस्तक हे सुद्धा गुरुच असतं आपलं. माझ्या प्रत्येक पुस्तकावर मी लिहिलेलं आहे की ही माझी संपत्ती आहे, जर कोणाला चुकून माझं पुस्तक सापडलं तर कृपया मला परत करावं, असं माझ्या प्रत्येक पुस्तकावर लिहिलेलं आहे. ज्यांना मी पुस्तकं दिली आहेत त्यांना मी सांगितलं आहे, ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आता ह्या पुस्तकांची माझ्या घरामध्ये रद्दी होतीये किंवा रद्दी होती असं वाटतंय, त्या दिवशी ही पुस्तकं परत मला आणून द्या, कारण ते माझं ज्ञान आहे आणि ती माझी संपत्ती आहे. ज्यांना पुस्तकं दिली आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. अशांनाच पुस्तकं मी दिली आहेत की जी लोकं गुरुपरंपरेमध्ये चांगली आहेत, गुरुची निंदा करत नाहीत किंवा गुरुबद्दल वाईट साईट बोलत नाहीत, अशांकडे ही पुस्तकं मी दिली आहेत. मला खूप आनंद होतोय की आज माझ्याकडे मी एकही ज्ञानाचं पुस्तक ठेवलेलं नाही. जे आहे ते सगळं इथं आहे, इथं साचून ठेवलंय. पण आता हे सुद्धा कोणाला द्यायचं हा सुद्धा दहा वेळा विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
कारण लोक गुरुबद्दल निष्ठा दाखवत नाहीत. तेव्हा ज्ञान द्यायचं की नाही हा मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, बघूया जसं होईल तसं. पण आज मला असं खूप छान वाटतंय की माझ्याकडे ह्या पुस्तकांचं करायचं काय असा मला खूप मोठा प्रश्न होता. पण तो प्रश्न आज माझा जवळजवळ पंचवीस एक लोकांनी तो मिटवला आहे. सगळी पुस्तकं त्यांना मी देऊन ठेवली आहेत. आता त्याचा ते उपयोग चांगला करतील. आणि मलाही तो आनंद खूप मोठा आहे की मी साठवलेलं, म्हणजे मी रद्दीतनं घेतलेली पुस्तकं आहेत ती, म्हणजे लोकांनी ज्ञानाची रद्दी केली ती पुस्तकं मी विकत घेतली आहेत. आणि आज मी त्याचा उपयोग ज्यांना खरोखर ही पुस्तकं विकत घेता येत नाही, म्हणजे जवळजवळ चौतीसशे पानाचा भावप्रकाश माझ्याकडे आहे. हे सगळे जुने ग्रंथ आहेत. सुश्रुत माझ्याकडे आहे, चरक माझ्याकडे आहेत, अनेक संहिता माझ्याकडे जुन्या आहेत, त्या आता मिळत पण नाहीत आणि विकतही घेता येत नाहीत. ही सर्व पुस्तकं ज्यांना खरोखर गरज आहे, ज्योतिषशास्त्रामध्ये ज्यांना शिकायचं आहे, त्या अनेक पुस्तकं माझ्याकडे ज्योतिषशास्त्राची दुर्मिळ पुस्तकं माझ्याकडे आहेत, ज्याच्यामध्ये वराहमिहिरचं पण आहे, भृगुसंहिता आहेत. भृगुसंहिता तर माझ्याकडे खूप जुनी आहे. पत्रिका कशी बघावी, पत्रिका कशी काढावी, ग्रह कसे शोधावे, नक्षत्रांचा अभ्यास कसा करावा, नक्षत्रावर भविष्य कसं सांगावं, संख्याशास्त्र कसं आहे, अशा अनेक दुर्मिळ ग्रंथ जे पूर्वीच्या लोकांनी लिहून ठेवले आहेत. त्यामध्ये विशेष उल्लेख करावा असं वाटतं आमच्या जगाधर सरांचा, ज्यांनी मला शिकवलं ज्योतिषशास्त्र. अशांची पण पुस्तकं भरपूर आहेत, होती माझ्याकडे, किंवा त्यांनी मला शिकवलेलं ज्ञान जे होतं ते मी लिहून ठेवलं होतं. असे अनेक पुस्तकं मी लोकांना अभ्यासासाठी दिली आहेत. बघूया आता त्याचा ते कसा उपयोग करतात ते. पण आज मला खूप हलकं वाटतंय, मी असा सुखावलाय की ही सगळी सगळी संपत्ती माझी मी लोकांना वाटली आहे. बघूया लोक त्याचा कसा फायदा करून घेतात. तर चला मंडळी, अशीच अनेक गोष्टी आहेत की ज्या माझ्याकडे आहेत अजूनही भरपूर. आता त्या मी हळूहळू एक एक द्यायला सुरुवात केली आहे. मोकळा होतोय सगळ्यांना हळूहळू. जेवढा आता लवकर मोकळा होईल तेवढा छान वाटेल मला. जेवढं साचवलंय तेवढं वाटायला सुरुवात केली आहे. फक्त ज्ञान देताना आता मात्र फार विचार करूनच द्यावा लागणार आहे, कारण गुरु परंपरेबद्दल लोक वाटेल तसं बोलायला लागलीत. चांगलं नाही ते, खरंच चांगलं नाही. निंदा करणं हे अतिशय वाईट, असं होऊ नये. म्हणून ज्ञान द्यायचं की नाही, ज्ञान वाटायचं की नाही, याबद्दल थोडासा अजून साशंक आहे मी. बघूया काय होतं ते. वृक्षांवरती अजूनही भरपूर काम चालू आहे. नवीन एक संकल्पना घेऊन उतरलो आहे खरं, की जी संकल्पना आजपर्यंत कोणाच्याही डोक्यात आलेली नाही, वृक्षांबद्दलचीच आहे, अतिशय चांगली आहे. फक्त मी आज ती एक्सपोज करत नाही आहे, ते करून दाखवणार आहे. नक्की सगळेजण बघायला या त्यावेळेला. आगळा वेगळा तोही एक प्रकल्प करतोय. तोपर्यंत बघूया आपण एका वेगळ्या विषयामध्ये. नमस्कार सर्वांना, गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.